तर एकीकडे नाशिक पदवीधरसाठीच्या या बैठकीला महायुतीच्या भुजबळ हजर नाहीयेत, दुसरीकडे भुजबळांच्या नाराजी संदर्भात एका पाठोपाठ एक प्रतिक्रिया आणि वक्तव्य समोर येत आहेत. इच्छा असतानाही छगन भुजबळांना राज्यसभा नाकारण्यात आली, त्यामुळे ते मनातून दुःखी आहेत अशी प्रतिक्रिया अनिल देशमुख यांनी दिली आहे. दिल्लीतूनही त्यांना ग्रीन सिग्नल देण्यात आला होता. अजित पवार आणि त्यांच्या नेत्यांनी हा निर्णय घेतला असावा असं देशमुख म्हणाले.
सिनियर नेते त्यांची स्वतःची लोकसभा लढायची इच्छा असताना त्यांना दिली नाही. राज्यसभेमध्ये जायची इच्छा असताना राज्यसभा त्यांना मिळाली नाही. साहजिकच आता बाहेर जरी ते खुलेआमपणे बोलत नसतील तरी मनातून तर त्यांना दुःख नक्की झालं असेल असं दिसतं. त्यांना का राज्यसभा देण्यात आली नाही हा तर अंतर्गत त्यांनी सर्व नेत्यांनी एकत्र बसून, अजितदादाच्या नेत्यांनी एकत्र बसून चर्चा करून तसा निर्णय घेतला असावा.
Zee 24 taas.